मग आता ही करू का, ही करून घेऊ का?
काय बाई, बारामती चमकती या. कुरिअरला आलोय मैत्रिणींनो आता, तिरुपती कुरिअर. सगळी घेतली का हो?
काय?
हा,
तेच नाही.
चल की आता जा. लग्नावून आलो, आईच्या इथं थांबलो, तिथून आता कुरिअरला आलो. सकाळी येताना भरून आणलं म्हणून झालं का नाही बघ बरं.
हा, मग काय टायमाला.
कुठं जरी फिरत असले ना आम्ही लग्नाला ह्याला, तरी तुम्ही ऑर्डर टाकत जा, तुमचं काम बंद नाही. कारण का आता घरी दोन दोघी जणी स्पेशल त्याच्यावर असते ते लाडू वगैरे बनवायला.
हा.
सगळ्या रेसिपी वगैरे सगळं नाणींना आणि ताईंना येतं. कशाचंच नडत नाही माझं आता कशाचंच. घ्या माझा नंबर मग, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. आणि विचार करू नका ऑनलाईन बाकीची फसवतात म्हणून आकावी फसवण. बिनधास्त.
आयो, गेलो की मी बाया.
काय म्हणावं बाबा. दम देते.
मागच्या मॅडम आयो, हे गेट उघडा की. हा, उघडा. मागच्या मॅडम तुम्ही उतरा.
लग्नाला का नव्हता आलं?
ओ ओ पप्पा थांबा.
बघा, आम्हाला किती उशीर झाला या.
ओ मॅडम,
लग्नाला का नव्हता आला?
हमको नहीं पसंद लागणार.
अय्यो.
आतापासून आपण लागणार नाही येणार कोणाच्या.
अय्यो रे आता.
तुझ्या लग्नाला कोण यायचं
काय रे बापू?
मग?
आता तो बापू कसा नाचतोय बघ.
तुम्ही म्हणता ना की पोरग का नाही नेला. अहो पोरगच आहे ना, दु- दुपारपर्यंत वाट बघितली त्याची.
तुम्ही हुशार आम्हाला तर लय उशीर झाला का.
हमारा
चला की जेवण करायला. डोकं दुखतोय का?
नाही, कपडे घातले.
काय जावाय नटलं होतं आज, काय नटलं होतं सासरवाडीला जायच्यात म्हणल्या. <laughs> चला पोशाख उतरावा.
नाही, आठ दिवस आता असंच.
आ
आठ दिवस असंच.
हो, नवे कपडे घातल्यावर काढायचेच नाही तुय.
हम्म.
बघा असं असतं. मावशी चल जेवायला. आय तू खाल्ल्यावर मग जा ना.
अजून नऊ वाजलेत, परत त्यांना झोपायचं.
काय करायचं चालली? आमच्या घरची मशीन आहे, पण आमची मशीन सर्व्हिसिंग केली नाही लय दिवस झालं, त्याच्यामुळं बंद आहे. आणि हे आमच्या नानींनी आणि ताईंनी वडे केलेत इथं. किती ग बाई नाजूक आमच्या नानीसारखंच. काय करावं, नानीला नाही हेट काम खपत, माझ्यावरच आहे आमच्या नानींचं.
चला भाजी काय केली दाखवते तुम्हाला. पाहुणा चला जेवण करायला.
काय गं भूकच ना अगं कुठं?
मशीनला लावली होती, वाळली का?
हो छानच झाली बाया, लई मळलं होतं. मशीनला साडी लावाय तरी दिली टाकून त्याच्यात त्याच्यात त्या बाकीत
आणि मैत्रिणींनो हे मशीन मध्ये ना आमच्या वाळून निघते साड्या.
लई छान कपडे निघ वाळून निघले अगो.
हो काय, हो का, फक्त थोडीशी ना फक्त टाकायची असते एक दोन मिनिटासाठी.
हडकायला हो, घरी गेल्यावर दोन मिनिटासाठी टाकणार की मी.
<laughs>
किती छान निघली नुसती बघ की.
आता तिला रामन तिथं राह ना, ऐका ना,
अगं रायासारखंच नाही, गौराबाई नाही घरी आणि आत्यांना नाही एकटीला करमत नाही.
गौरा गेली राशीनला, पप्पू गेला इंदापूरवरनं येतोय अकरा वाजता म्हणलं यायला.
आणि दोघं टाका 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 बघत बसते ती.
चला
नुसती बघत होती. बाई किती छान छान कपडे,
सकाळी केली होती घेवड्याची शेंग मी आणि कमी तिखटाची केली ती, बघू शकता.
किती पण छान साडी निघली.
आमच्या नाणींची जरा दाढ दुखती मैत्रिणींनो ग, मग आमच्या नाणींना तिखट जमत नाही, पातळ भाजी लागते चुरून खायला.
काय बघती का?
आणि ही केली आता माझ्या प्रतुक्षाने शेवग्याची शेंग, थोडी राहिली अजून शिजायची. हो का. हे बंद करा ना आपण त्यावेळेस ह्याला तरी येते. ह्यातमध्ये केलाय भात, अजून ज्वारीच्या भाकरी केलेल्या दाखवते. हे बघू शकता ज्वारीच्या भाकरी केल्यात. लेक माझी लय गुणाची, पण ही पीठच जरा चिकट दिलं यावं गिरणीवाल्याने. आणि ही शेंगदाण्याची लाडू करायचे आणि काय सांगू तुम्हाला, बारामतीहून येताना गुळ आणायचा होता मधुराचा, आणि हीच नाही आहो ध्यानातच नाही राहिलं माझ्या. काय माझी अक्कल बंद झाली, पर अक्कल बंद झाली, काय सांगू तुम्हाला. आणि हे शेंगदाणे असतात हा आपल्या लाडूला, बघू शकता. आता उद्या सकाळी ना मधुराचा गुळ आणायसाठी दिदीला लावावं लागणार आहे. काजडवरनं आलो, कुरिअरला गेलो आणि कुरिअरवरनं कशाच्या नादात घरी आली मलाच कळलं नाही. आणि शेंगदाण्याच्या लाडूला काय होतंय माहिती आहे का मैत्रिणींनो, मी खूप सर्वे केला, तो भारीतला गुळ जर वापरला ना महाग असतो तो, एकशे चाळीस रुपये एम आर पी किंमत असते त्याची. तो मधुराचा जो गुळ आहे ना त्याचा होलसेलवाल्यांचा न मला ना त्यांचा नंबरच सापडत नाही. मग ते रिटेलने आणलं ना तर मग आम्हाला वीस रुपये कमी करतात, म्हणजे एकशे वीस रुपये किलो तो गुळ बसतो, एकशे चाळीस रुपये एम आर पी किंमत आहे. आणि तोच गुळ लागतो मला हे शेंगदाण्याच्या लाडूला, नाही तर शेंगदाण्याचे लाडू पांढरं पडतात. ही दुसरा आपण लोकल माल आणतो का नाही पन्नास रुपयेवाली ढेप, त्याचं लाडू चांगलं होत नाही तर चव देत नाही तर. आणि बरं चव नाही दिलं तर मग तुम्हाला ते तसलं टाकलं तर परत मला ऑर्डर टाकणार नाही ना तुम्ही. हे तर सगळं घोडं पेंड खातं या, त्यामुळे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं द्यावं लागतं. आणि शेंगदाण्याच्या लाडूला पण तूप टाकते या, अडीचशे रुपये किलो लाडू देते. मला सांगा किती पैसे राहत असतील खाली. त्याला ती भाजायचं, त्याला ती बारीक करायचं, त्याला ती बांधायचं, लय कुटाणा असतो मागं. त्याला तूप टाकायचं वरनं, त्याला ती बॉक्स पॅकिंग कुरिअरला जायचं.
आणि बऱ्याच ताई म्हणतात आखं किती लाडू बसतात का एक किलोमध्ये? एवढे मोठाले लाडू बांधलेले असते ते, बत्तीसच्या पुढे लाडू बसतात, बत्तीसच्या आतमध्ये बसत नाहीत. डिंकाचे पण बत्तीसच बसतात, खजुरीचे पण बत्तीसच बसतात, बत्तीस पेक्षा जास्त
मला लय भूक लागली.
ए, चला जेवा.
बसतात. आणि तुम्ही पावशेर पावशेर घेतलं तरी चालतं मैत्रिणींना. खजुरीची पावशेर, डिंकाची पावशेर, शेंगदाण्याची पावशेर. कारण का ज्याला इकायचं असतं ना ती म्हणतं बाबा छटकापासनं घ्या, पण घ्या. आणि ज्याला गरजच नसते ती म्हणतं नाही आमचं एकच किलो घ्या. मला गरज आहे हो तुमची, मला तुमची गरज आहे.
लोक राहते.
माझं पोट पाणी सगळं तुमच्या जीवावर चाललंय, माझं पोट पाणी सगळं तुमच्या जीवावर पिकतंय, माझं हे सगळं जे वैभव आहे ते तुमच्या जीवावर उभं राहिलंय.
बोर आणलंय एकाकी एकाकी चाललंय.
त्यामुळं तुम्ही किती मानतात तेवढं इकू.
आणि पिल्लू बी आणलाय.
गरम मसाला सुद्धा तुम्हाला सांगते आहे आपल्याकडं. गरम मसाल्याचं काय झालंय खरं सांगते तुम्हाला, गरम मसाला खूप महाग असतो, तो नाही का छोटासा असतो मटणा मटणासाठी ह्याच्यासाठी वापरतात, तो पण आहे आपल्याकडं आता. तो पण तुम्हाला मी उद्याच्याला दाखवते बनवताना. चार दिवस झालं ज्या ज्या ताईसाहेबांच्या गरम मसाल्याच्या ऑर्डरी पडल्या होत्या ना त्यांच्या पेंडिंग आहे. तर माझ्याकडे दोन वस्तू नव्हत्या ग, ते चक्री फुलं असतं ना ते संपले, त्याच्यामुळे आज पण नाही केला.
आई,
आणि ती ऑर्डर टाकली मी, पण मटेरियल आलं नाही माझं, आता ते उद्या येईल.
इतकी घेवडाची इतका घेवडा होता, अशी नुसती भाजी केली तरी चाललं असतं.
ह्या गोष्टीवरती तुमचं मी नाही लय जीव खात, नाही लय वेळ घेत. <laughs> आणि घ्या माझा नंबर, मी तुम्हाला फसवणार नाही. माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. आणि माझे डेलीचे व्हिडिओ असतात ना त्यातमध्येही मी ही सगळं दाखवत असती. का तर ऑनलाईन फसवणारी माणसं लय असतात, आम्ही सुद्धा फसलोय. कसं फसलोय आता तुम्हाला काय सांगू मैत्रिणींना. गेल्या दोन वर्षापूर्वी दिवाळीला साडी घ्यायची होती ऑनलाईनला, चकमका चकमका दिसत होतं. आणि मग मला वाटलं आता लय भारी असत. म्हणलं बाया दोन साड्या येतात बावीसशे रुपयाच्या, कुठनं ऑनलाईनवरनं, इथं बारामतीत घेण्यापेक्षा दोन हजाराची घेण्यापेक्षा मागवली की साडी. अहो गवताला जायला धावडपा तरी चांगला असतो, गवताला जायला असली तर साडी आली ती मला. तेव्हापासून इथं कानाला खडा लावला, म्हणलं दिसण्यावर जायचं नाही म्हणू बाई अजिबात अजिबात. म्हणून मी फसली होती, मला तुम्ही फसणार. आणि आता आम्ही गेले पंधरा दिवसांपूर्वी अजून फसले. काय सांगू तुम्हाला, मोठा खेळ खंडोबा करून ठेवला आणि त्यातमध्ये आम्ही फसलो. लगेच नाही सांगत तुम्हाला, नंतर सांगत. त्यामुळं जपू, सगळ्यांवर विश्वास नाही ठेवायचा, पण माझ्यावर ठेवा बाई, मी नाही तुम्हाला फसवायची. वाटलं तर तुम्ही माझ्याकडून आधी पावशेरच मसाला घेऊन बघा आणि लाडू पावशेर घेऊन बघा, मी काय तुम्हाला फसवू.
ये बड़ी अच्छी बात है.
हा असू दे ह्या गोष्टीवरती आता हे करायचं सगळेजण. आता जेवते, तुमचा लय खाल्ला म्या.
तुम्हाला
मावशे चल जेवायला. काय मावशी म्हणेन बडा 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 करते, काय माहिती कुणा संग गप्पा हाणते तिलाच माहिती.
ती हानती हिडीव संग.
अहो तुम्हीच माझे सगळी जण आहे म्हणल्यावर आता तुम्हाला सांगावं लागतंय सगळं.
मग काय गप्पा तर नाही दे गप्पा हाणून कुणाला सांगायचं?
काय करते बाया, माझं माझं देव आहे ही. कोणाला सांगायचं?
या हाई सांगावंच लागतंय ना, तर होतंय सगळं, नाही तर काय आहे मग.
हा
खायची पंचायत
खायची पंचायत.
सोपं आहे काय एवढं कुठानं करायचं? मशनी दहा दहा लाखाच्या घ्यायच्या आणि तिला बाया दोन दोन चार चार आणि दहा दहा बाया असते त्या सांडगं तोडाय. मग ती काय सुखाचं आहे वय? तीनशे रुपये हजेरी आहे, साडेतीनशे आता तर ज्वारी काढते तरी हजेरी तितकी नाही.
साडेतीनशे बाई, साडेतीनशे रुपये हाजरी नाणीला ह्यांना. तुम्ही मला विचारता हजरी किती? साडेतीनशे रुपये ताईला नाणीला ह्यांना हजरी माझ्याकडे येतात त्यांना. कसं राहतात ते पण कष्ट करतात ग.
मग काय दिवसभर
आणि मग दिवसभर मायासाठी झटतात, मग मा नको का त्यांना पैसे द्यायला? होय मग.
द्यायच पाहिजे तर ती हाय तर आपण हाय.
<laughs> हा सुखी राहिली पाहिजे. माझ्या डोक्यात कसं असतं, माझ्याकडे कामाला येणारी माणसं ना त्यांच्या चेहऱ्यावरती असं गुलाबाचं फुल फुलल्यासारखं फुललं पाहिजे.
हा, कष्ट करणारी कष्ट करणारी नेहमी सुखी लागते, तेव्हा त्यात आपल्याला समाधान.
माझं गणित कसं असतं, माझं गणित असं असतं की मी पुढे गेल्यावर मला मागं यांनी शिव्या नाही दिल्या पाहिजे, नाही तर मालकीने शिव्या खाते ना कामगारांच्या, ध्यानात ठेवा.
नाही दिला पाहिजे. हो, लय देते ती, लय देते ती.
हा मग मला शिव्या नाही दिल्या पाहिजेत. मी आमच्या बायांना म्हणजे बायांना झोपून राह, पण मला काय म्हणत जाऊ नका तिकडं.
हा बरोबर आहे की.
मला एवढंच फक्त हे करायचंय, किरकिर नाही करायची कोणाला तुमच्या मनाने. आणि एक मिनिटं सुद्धा नाही वर होऊन द्यायचं साडेपाचच्या नंतर.
शेतकऱ्यात
हा एक मिनिटं सुद्धा वर होऊन द्यायचं.
शेतकऱ्याचा अकराला दहाला गेला नाही तर शेतकरी लगेच म्हणणार अकराला आली आणि तिला तीनशे रुपये हजेरी द्यावं लागते. मग हे तर तशी ती काय म्हणतच नाही, कवा या बाया आणि कवा जा बाया.
हा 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 टायमिंगला सोडायचं, टायमिंगलाच येतात आणि टाइम.
आणि दोघीच घरी असतात, एवढा डोलारा सांभाळतात. आम्ही लग्नाला गेलतो तरी
मी घरी असू नसो अख्खं घर परपंच सगळा ताईच्या नाणीच्या जीवावर सोडून जाते मी.
सगळा त्यांच्या जीवावर असतो, मग एवढा विश्वास आहे.
हा माझा त्यांच्यावर इतका विश्वास आहे ना, देवा जेवढा विश्वास आहे ना तेवढा माझा त्यांच्यावर विश्वास आहे.
मग देव आहे ना आमचा राखणदार.
आणि त्यांना बी सांगितलंय मी फक्त माझ्या विश्वासाला तडा जाऊन द्याव नका बस. होय असू दे.
बरोबर आहे ना, त्यांनी पाळलाय,
हा त्यांनी माझा विश्वास पाळलाय.
दोघे जणींनी पाळलाय म्हणून चाललंय.
आणि नंतर ना अजून लय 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 पुढे जायचंय आपल्याला. <laughs> बाय सगळ्यांना.
दिसते हां, त्याच्यासाठी
शेवगे शेंग घेतात इथं दाजी आणि मैत्रिणींना. हा का शिजली आता शेंग कशी दिसते बघू शकता तुम्ही.
मसाला झाला ह्यावरचं.
<laughs> नाही अगं आता ते उंच पडायला लागलं ना त्यामुळं साधतोय मसाला लय. हो का
ते तरी पण जाय नाही वरची.
हो का प्रतुक्षाने केली भाजी माझ्या.
बघ कसलं भारी.
गेवड्या शेंग तर खूप छान लागते.
कोण काय होतं?